नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. ब्रेकिंग न्यूजना आपण बुलेटिनची सुरुवात करूया. Mahim कोळीवाड्यात सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडालेला होता. गर्दी करत लोकांकडून धुळवड साजरी केली जात होती. बातमीनंतर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. न्यूज 18 लोकमतचा इम्पॅक्ट बघायला मिळालेला आहे. कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करा असं आवाहन न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना करतोय. Mumbai तल्या Mahim कोळीवाड्यात कोरोना प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन करून धुळवड साजरी केली जात होती. न्यूज 18 लोकमतनं या संदर्भातली बातमी दाखवल्यानंतर पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली. इतकंच नाही तर डीसीपी प्रणय अशोक तिथं पोहोचले आणि नियम मोडणाऱ्यांवर कारवाई केली.
आपल्यासोबत डीसी प्रणय अशोक आहेत. सर, आज एक मोठी जबाबदारी पुन्हा तुमच्यावर आहे. धुलिवंदन आहे, लोक अनेक ठिकाणी गर्दी करतात. कशा पद्धतीने तुमचा नियम आहे आणि मुळात याचे नियम काय आहेत, कारण अनेकांना नियम माहिती नाहीत लोकांना.
8 से 7 Night curfew म्हणजे आपला जमावबंदी आहे आणि सकाळचे सत्रात आपला कुठेही आपल्याला एकत्रित व्हायचे नाही आणि जे सोशल डिस्टन्सिंगची गाईडलाईन्स आहे ते आपल्याला फॉलो करायचे. त्याप्रमाणे आमची कारवाई चालू आहे. लोक जर ऐकत नाही तर त्यांच्यावर आपण अप्रोप्रिएट कारवाई करू. मास्क घालण्यावर एक आपली अट आहे अँड जर त्यांनी मास्क घातला नाही तर त्यांना आपण त्यांच्यावर फाईन करू. अँड we R overall, क्योंकि सणाचा टाईम आहे तर आपण मोस्टली लोकांना आव्हान करतोय आणि जर मेजर व्हायोलेशन तरी पण झालं तर त्यांच्यावर कारवाई पण होईल.
सर, साधारणतः आम्ही सकाळपासून बघतो की पोलीस दल अतिशय संयमानं लोकांशी संवाद साधतंय, कारवाई करत नाहीये. लोकांना तुम्ही कशा पद्धतीने जनजागृती करतायत, कारण अनेकांना असं वाटतं की Night curfew पाळला म्हणजे आपण सकाळी हवं तसा रंग खेळू शकतो, हवं तसं एकत्र येऊ शकतो. काय नेमकं लोकांना सांगाल?
हे सगळे लीगल गाईडलाईन्स आहे आणि असं नाही आहे की जर आपण एक लीगल गाईडलाईन Night curfew पाळला तर दिवसात आपण काहीही करू शकतो, because COVID doesn't wait for night or day. Okay, so COVID कुठेही कधीही होऊ शकते. So we have to be careful in the day also and लोकांना सोय असो त्यासाठी पार्शल हे जे नाईट लॉकडाऊन आहे ते केलेलं आहे. सो ह्याचा अर्थ हा नाही की आपण दिवसात काही करू शकतो. So we have to be careful, we have to ensure that all the guidelines are followed आणि जे सगळे नियम आहे सोशल डिस्टन्सिंगचे, मास्कचे, ते आपल्याला पाळायचे. आपलं आव्हान आहे की आपण आपली आणि स्वतःचे इतर लोकांची काळजी घ्या अँड मास्क घाला. हे जे समय आहे हे कठीण आहे and we have to ensure की आमचे कुठलेही ॲक्शनमुळे कोरोना परत वाढणार नाही असं आपल्याला ते करायचं.
सर, शेवटचा प्रश्न की काय स्वरूपाची कारवाई तुम्ही आतापर्यंत करतात आणि काय स्वरूपाची कारवाई केली जाऊ शकते, काय शिक्षा असू शकते?
मोस्टली हे आज सणाचा माहोल आहे, सणाचा काळ आहे. So we have to ensure that most people त्यांना आव्हान करून आपण त्यांना समजवतोय अँड आपल्याला कोणाशी वाद घालायचे नाही, आपल्याला सर्वांना समजावून त्यांना जे सिरियसनेस आहे त्याच्याबाबत अवगत करायचे, अवेअर करायचे आणि मग नंतर जर तरीही मेजर व्हायोलेशन झाले तर आपण त्यांच्यावर कारवाई करू.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोलकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
जगभरामध्ये कोरोनाचं सावट असताना देशात काही निर्बंधांसह कोरोनाचा सावट आहे, मात्र निर्बंधांसह होळी धुलिवंदन साजरं होताना दिसतंय. काही ठिकाणी कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालनच होत नसल्याचं दिसून येत आहे. असंच काहीसं चित्र उत्तर प्रदेशमधल्या वृंदावन इथल्या बाके बिहारी मंदिरात बघायला मिळालं. त्या मंदिरात भक्तांनी भाविकांनी एवढी गर्दी केली की लोकांना उभं राहण्याची सुद्धा जागा नव्हती. या परिस्थितीमुळे कोरोनाचं संकट आणखी भयानक होऊ शकतं यात काही शंकाच नाही. संपूर्ण देशभरात खरं तर कोरोनाचं संकट वाढत असताना सुद्धा नियमांचं पालन करत धुलिवंदनाचा सण साजरा करण्यात येतोय. लखनौ आणि भोपाळमध्ये धुळवड खेळण्यात आली, मात्र नेहमीप्रमाणे त्यात उत्साह नव्हता. होळीच्या आगीमध्ये कोरोना होरपळून मरावा अशी भावनाही काहींनी व्यक्त केली. होळी आणि धुळवड सगळीकडे साजरी होतीये. यात अमरावतीच्या खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा हे आदिवासी बांधवांसोबत होळी धुळवड साजरी करण्यासाठी मेळघाटात गेलेत. खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी मेळघाटात आदिवासी बांधवांसोबत होळी खेळण्याची आपली गेल्या 11 वर्षांपासूनची परंपरा जोपासलेली आहे. शनिवारी राणा दाम्पत्यानं आदिवासी मुलांसोबत क्रिकेट खेळून मनसोक्त आनंद लुटला, तर नवनीत राणा यांनी आदिवासी नृत्यांवर तालही धरला. आणि यानंतर कोरोना संदर्भातल्या इतर बातम्या बघूया. बातमी नागपुरातली आहे. नागपुरात धुलिवंदनाच्या निमित्तानं कठोर निर्बंध लावण्यात आलेले आहेत. शहरात ठिकठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. पोलिसांनी शहरात बंदोबस्त देखील वाढवलाय. संचारबंदीमुळे विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यात येते आहे. गेल्या 24 तासात नागपुरात 58 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय, तर 3970 नव्या कोरोनाबाधितांची नोंद करण्यात आलेली आहे.
नागपुरातल्या सद्यस्थितीवरचा अधिक आढावा आपण घेऊया. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी तुषार कोहळे आहेत सध्या. तुषार, नागपुरात संचारबंदी ठिकठिकाणी करण्यात आलेली आहे. धुलिवंदनाचा आजचा दिवस आहे, त्यामुळे लोक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडण्याची शक्यता बघता पोलिसांनी ठिकठिकाणी बंदोबस्त देखील तैनात केल्याचं समजतंय. तुषार, काय सध्या परिस्थिती?
निश्चितच जर का बघायचं झालं तर नागपूरच्या रस्त्यावरचं आजचं जर का तुम्ही दृश्य बघितलं तर मी तुम्हाला दाखवतो की हे जे व्हेरायटी चौक आहे, या व्हेरायटी चौकामध्ये आपण बघू शकतो की ते पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची कसून चौकशी केली जात आहे. आजच्या दिवसाला जर का तुम्ही नेहमीचं जर का बघायचं झालं तर धुलिवंदनाच्या दिवशी मोठ्या संख्येने नागपूरकर रस्त्यावर निघतात, पण आज नागपूरमध्ये संचारबंदी आहे. नागरिकांना बाहेर निघण्यासाठी मज्जाव आहे. विनाकारण जर का कोणी बाहेर निघत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील होते, त्यांचे वाहनं जप्त केले जातात. अशा परिस्थितीमध्ये आज मात्र एकदम शांतता पाहायला मिळत आहे. कधी नव्हे इतकी शांतता बऱ्यापैकी आज नागपूरमध्ये पाहायला मिळते, कारण की लॉकडाऊनच्या काळामध्ये देखील मोठ्या संख्येने नागपूरकर रस्त्यावर होते. आज मात्र ज्या प्रकारे पोलिसांनी आवाहन केलं, पोलिसांचा जो बंदोबस्त पाहायला मिळतो, त्यामुळे निश्चितच आज कुठेतरी एक सकारात्मक चित्र पाहायला मिळतं, कारण की मागच्या 10-12 दिवसापासून ज्या प्रकारे रोज नागपूरमध्ये 3000च्या वर रुग्ण निघत आहे, मृत्यूचा आकडा देखील सातत्याने वाढत आहे. मागच्या 24 तासामध्ये 58 रुग्णांचा मृत्यू झाला होता आणि 3970 24 तासामध्ये नवीन रुग्ण निघाले. अशा परिस्थितीमध्ये आज कुठेतरी नागपूरमध्ये एक चांगले चित्र पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही पोलीस अधिकारी, आपण त्यांच्यासोबत बातचीत करून विचारू आजचा कशा प्रकारे बंदोबस्त आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारचा बंदोबस्त आहे आणि काय सूचना आहे तुमच्याकडे, तुम्हाला वरिष्ठांच्या?
नागपूर शहर माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या सूचना आणि मार्गदर्शनानुसार पूर्ण नागपूर शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी लागण्यात आलेली आहे. हा व्हेरायटी चौक आहे, इथे सुद्धा नाकाबंदी लावण्यात आलेली आहे आणि जे कोणी लोक विनाकारण फिरताना आम्हाला आढळले त्यांच्यावर आम्ही कारवाई करीत आहोत.
अच्छा, नेहमी होळीच्या सणाला किंवा धुरवडला ड्रंक अँड ड्राईव्हची मोठ्या प्रमाणात कारवाई चालू राहते, यावर्षी काय स्थिती आहे?
कोरोना या महामारीमुळे जे ड्रंकन ड्राईव्हच्या केसेस आहेत त्या करायला बंद आहे, कारण ज्या मशीन्समुळे आपण चेक करतो त्यामुळे कोरोना हा रोग वाढू शकतो, त्यामुळे त्या केसेस बंद आहे. पण तरीसुद्धा आम्ही लोकांना थांबवून ते कुठे चालले काय चालले ते विचारपूस करून अगर ते कोणी विनाकारण फिरताना मिळून आलेच त्यांच्यावर आम्ही कारवाई करीत आहोत.
अच्छा, तर आपण बघू शकतो की पोलिसांनी देखील पूर्ण खबरदारी घेतलेली आहे, कारण की ड्रंक अँड ड्राईव्हचं चेकअप करताना एक संक्रमणाची लागण होण्याची भीती आहे, त्यामुळे आज ड्रंक अँड ड्राईव्हचा तपासणी किंवा ते जे ड्राईव्ह आहे ते बंद आहे. मात्र पोलिसांचा जागोजागी बंदोबस्त आहे, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे. नागपूरचे जे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आधीच सांगितलं होतं की नागपूरचा एक इतिहास राहिलेला आहे, धुरवडच्या दिवसाचा रक्तरंजित इतिहास होता, त्या पार्श्वभूमीवर कडक असे बंदोबस्त आज नागपूर शहरामध्ये पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की जे स्टँड अलोन 1 वाजेपर्यंत काही दुकानांना सूट देण्यात आली आहे, मग ते मटनचं दुकान असेल किंवा भाजी विक्रेते असेल, दूध विक्रेते असेल, त्यांना फक्त थोडीफार सूट देण्यात आलेली आहे, नाहीतर इतर सर्व व्यवसाय पूर्णपणे बंद आहे आणि लोकांना धुरवड खेळायला म्हणजे घराच्या बाहेर देखील खेळायला बंदी आहे. त्यामुळे एकंदरीत आज संचारबंदी आहे आणि नागपूरमध्ये शांततेचं वातावरण पाहायला मिळत आहे.
बिलकुल तुषार, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. नागपूरमध्ये पोलीस बंदोबस्त कडक करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी संचारबंदी असल्या कारणामुळे नागरिक देखील घराबाहेर पडणं टाळतायत. एकंदरीतच आजच्या दिवशी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नागरिक घरात राहणंच पसंत करत असल्याचं दिसतंय. पुढची ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. नालासोपारा पूर्वेकडे श्रीरामनगर इथं मुख्य रस्त्यालगत एका बॅगमध्ये 30 ते 35 वयोगटातल्या महिलेचा मृतदेह सापडल्यानं खळबळ माजली आहे. या महिलेची हत्या करण्यात आलेली आहे की आत्महत्या आहे याचा तपास जो आहे तो तुळींज पोलीस करतायत. रविवारी रात्री 10 ते 10:30 दरम्यान एका काळ्या बॅगमध्ये हा मृतदेह सापडलेला आहे. तुळींज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. शवविच्छेदनासाठी हा मृतदेह पाठवण्यात आलेला आहे. ही महिला कोण आहे, तिचा खून कोणी व का केला याचा पोलीस सध्या तपास करतायत. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. विजय, नालासोपाऱ्यामध्ये महिलेचा मृतदेह आढळल्यानं खळबळ माजलेली आहे, काय अपडेट?
अजिंक्य, काल रात्री 10:30च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. या मुख्य जो रस्ता आहे नालासोपारा आणि जो Mumbai अहमदाबाद महामार्गाला जोडणारा जो रस्ता आहे, या मार्गावरती एका काळ्या बॅगमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडून आलेला आहे. या महिलेचा मृतदेह जो आहे जो गळा आवळून खून करून नंतर तो बॅगमध्ये भरल्याचं असं समजतंय. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. आता नेमके ही हत्या का केली, कोणी केली याचा शोध आता तुळींज पोलीस घेत आहेत.
बिलकुल विजय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. जगदलपूरच्या विमानतळावर ड्रोन कोसळल्याची ब्रेकिंग न्यूज आहे. लँडिंग करताना हा ड्रोन भिंतीवर आदळला. परदेशातून हा ड्रोन मागवण्यात आलेला होता अशी माहिती मिळतेय. माओवाद्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी हा ड्रोन मागवण्यात आलेला होता. या ड्रोनची सध्या ट्रायल घेतली जात होती, मात्र आता हा ड्रोन कोसळल्यानं चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. दंडकारण्यात माओवाद्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी परदेशातून मागवण्यात आलेल्या DRDOचा हा अत्याधुनिक असा मोठा ड्रोन अचानक विमानतळावर कोसळल्यानं खळबळ माजली होती. दंडकारण्यात बस्तर आणि इतर राज्यातल्या सीमावर्ती भागातील माओवाद्यांच्या हालचालीसाठी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून परदेशात निर्मित असलेल्या या ड्रोनला हैदराबादमध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि नुकताच हा अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज असलेल्या ड्रोनची ट्रायल घेतली जात होती. छत्तीसगडच्या माओवाद प्रभावित जगदलपूरला हा ड्रोन पाठवण्यात आलेला होता. डीआरडीओच्या ताब्यात असलेल्या या ड्रोनचं उड्डाण परीक्षण सध्या सुरू होतं आणि त्याच दरम्यान हे ड्रोन कोसळल्याची ही बातमी समजली. दौंड शहर आणि परिसरात कत्तलीसाठी आणलेल्या 42 गायींची पोलिसांच्या तत्परतेमुळे सुटका झालेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी 4 जणांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केला आहे. चारही संशयित आरोपी आणि त्यांचे साथीदार सध्या फरार आहेत. गायींची वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेली चारही वाहनं पोलिसांनी जप्त केलेली आहेत. त्यानंतर पकडलेल्या या गायींची रवानगी आता गोशाळेत करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. मात्र जाता जाता एक महत्त्वाची आठवण, ती म्हणजे कोरोनाचा प्रादुर्भाव राज्यातला वाढतोय आणि त्यामुळं कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. आज धुळवडीचा दिवस आहे, त्यामुळं तुमच्या शहरात असलेल्या कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मास्क घाला. मास्क घातल्यामुळं तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं संरक्षण होऊ शकेल, त्यामुळं मास्क घाला आणि इतरांनाही मास्क घालण्याचं आवाहन करा. बघत रहा News18 Lokmat.